चोपडा तालुक्यातील वढोदा येथे श्री क्षेत्र प्रति पंढरपूर असलेल्या विठुरायाची महापूजा जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते विधिवत करण्यात आली. यावेळी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, चंद्रहास गुजराती, गोकुळ पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि वढोदा गावातील मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितले, 2017 पासून महाराष्ट्रात विविध पदावर काम करताना वारी आणि वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मला maharashtra शासनाने दिली, त्याबद्दल मी विशेषतः खूप आभारी आहे. आज मला वढोदा या गावी पूजा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मला खूप आनंद होत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
खूप खूप शुभेच्छा सर्वांना. रामकृष्ण हरी. आणि आज मला या ठिकाणी एक प्रथा सुरू झाली आहे मागच्या 15-20 वर्षामध्ये, ज्यामध्ये जिल्हाधिकारी जे आहे जळगावचे, त्या या गावात येऊन या ठिकाणी पूजाचे प्रारंभ करतात आणि त्या हिशोबाने मला पण देवांच्या आशीर्वादाने मला पण आज या संधी मिळाला, या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. 2017पासून ज्यावेळी मी महाराष्ट्रात आलो, म्हणजे 15ला आलो, बट 17पासून ज्यावेळी मला म्हणजे वारी आणि वारकरींची सेवा करण्याची संधी maharashtra शासनाने विभिन्न पदावर कार्यरत करून मला दिली, त्यापासून मला विभिन्न पद्धतीमध्ये या सेवा करण्याच्या आणि पूजा प्रार्थना करण्याची संधी व्यक्तिशः मिळालेली आहे. याबद्दल मी विशेषतः म्हणजे आभारी आहे. आणि आज मला या ठिकाणी पूजा करण्याची जो संधी सर्वांनी मला दिली, याच्यासाठी मी विशेष आभार सगळ्यांचा व्यक्त करतो. परत सगळ्यांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना रामकृष्ण.
maharashtra जनतेस शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स तर्फे आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि देवाला सांगड घालतो की बळीराजा जो गरीब शेतकरी, कष्टकरी व गरीब लोकांना न्याय भेटावा व त्यांचं सुख समाधान लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी या पद्धतीने आम्ही गेल्या 10 वर्षापासून शाकुंतल स्कूल फॉर एक्सेलन्स ही गजानन महाराजपासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत देखावे देखत आणि रिंगण करत आम्ही दर्शनाला इथं येतो आणि दरवेळेस जे सर्वसामान्य जिथे विठ्ठलाच्या तिथं जाऊ शकत नाही तिथं आम्ही इथं 3 रिंगण करतो. त्या रिंगणामध्ये सर्व जनते आणि सर्व पाल्य विद्यार्थी हे सगळे रिंगण करून हे सगळे जनतेस आपले संस्कार, आपलं म्हणजे संस्कारापासून शिक्षणाकडे हे ब्रिज वाक्य शाकुंतल स्कूल फॉर एक्सेलन्स आहे आणि त्याच्यामध्ये देखावा दाखवत आम्ही एका संदेशाद्वारे.
च्या वतीने दरवर्षी आपण आषाढी एकादशी निमित्त शिक्षणाची वारी आम्ही काढत असतो दरवर्षी. गजानन महाराज मंदिरापासून ते विठ्ठल मंदिर याच्यापर्यंत काढत असतो. यामध्ये आपण विद्यार्थ्यांकडून, आमच्या चिमुकल्यांकडून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतो, जसे की समजा प्लास्टिक वाचवा किंवा जे वेगवेगळे सामाजिक संदेश आहेत ते संदेशामार्फत आपण दाखवत असतो. सोबत आम्ही रिंगण तीन ठिकाणी आपण यावर्षी रिंगण केलेलं आहोत. जसं की पंढरपूरला रिंगण असतं, त्याचमधून मुलांना यावर्षी पण आपण आपल्या शाळेतर्फे आपण रिंगण साजरे केलेलं आहे, रिंगण केलेलं आहोत. त्यामधून मुलांना आमचा एकच उद्देश असतो की मुलांना संस्कृतीचा टचअप असावा आणि संस्कृतीपासून मुलं दूर जाऊ नये, हे आपला एकच उद्देश असतो. सामाजिक संदेशातून मुलांचा सर्वांगीण विकास होतो, यावर आमचा नेहमी भर असतो. आणि मागच्या 10 वर्षापासून आपण दरवर्षी शिक्षणाची वारी आपण विठ्ठल मंदिराला आणत असतो आषाढीच्या निमित्ताने.